नमस्कार, आपल्या लाडक्या बहिणींसाठी एक आपण महत्त्वाची न्यूज घेऊन आलेलो आहे. म्हणजेच की ती खुश खबर आहे की लाडकी बहीण योजना ही चे कागदपत्र आणि आपले जे आपण कागदपत्र दिलेले होते त्यावर आता काही अटी आपल्या देवेंद्र फडणवीस यांनी आणलेल्या आहेत. आणि देवेंद्र फडणवीस सांगतात की आपल्या लाडक्या बहिणीच्या पैशावर दुसरे डल्ला मारत आहेत, तर त्याच्यावर आपण एक कठोर कारवाई करणार असून त्यांचे फॉर्मही बाद करणार आहे आणि त्यांना एक चान्स म्हणजेच की अडीच हजार रुपये किंवा दीड हजार रुपये किंवा एकवीसशे रुपये असे पैसे मिळणार असून लाडक्या बहिणींचे पैसे कुठे दुसऱ्या खात्यात न जाता आपल्या लाडक्या बहिणीच्या खात्यामध्येच जावेत असा त्यांचा एक हेतू आहे. त्यामुळे आपल्या लाडक्या बहिणींच्या साठी दोन तीन अटी ठेवलेल्या आहेत. त्या म्हणजेच की आपल्या लाडक्या बहिणीच्या घरी चार चाकी वाहन किंवा आपल्या लाडक्या बहिणीचे उत्पन्न अडीच लाखाच्या वर किंवा आपल्या लाडक्या बहिणीच्या घरामध्ये कोणी नोकरीला लागले असेल त्या लाडक्या बहिणींना या योजनेतून वगळण्यात येण्याचा एक निष्कर्ष आहे. आणि आपले देवा देवाभाऊ हे लवकरात लवकरच आपल्या लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पैसे जमा करणार असून आपल्या लाडक्या बहिणींना लवकरच मॅसेज येईल आणि तो मॅसेज असा असेल की खूप म्हणजेच की डिसेंबरचा हप्ता दीड हजार रुपये हा पडलेलाच आहे आणि समोरचे हप्ते कधी जमा होणार आहेत हेही आपल्या लाडक्या बहिणीच्या मोबाईलवर मेसेज येणार आहे आणि आपल्या लाडक्या बहिणी खुश होणार आहे. आणि आपल्या लाडक्या बहिणी हा एक लाडक्या बहिणी नसून आपल्या जीवनसाथी अशा असणार आहेत, असंही आपले देवाभाऊ आणि आपले एकनाथ शिंदे साहेब आणि अजितदादा पवार यांनी आपल्या वक्तव्यातून स्पष्ट केलेलं आहे. आणि आपल्या लाडक्या बहिणी आता खुश होतील आणि प्रत्येक गोष्टीमध्ये पैसे कमी न पडता त्यांना लवकरात लवकर हप्ते टाकण्याचा प्रयत्न करणार आहे आणि असेच पैसे हे आपल्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. याकरिता आपल्या खात्यामध्ये किती पैसे आहेत, किती आलेत, किती गेलेत हे लवकरात लवकर जाऊन चेक करावे आणि आपल्या जवळच्या बँकेमध्ये जाण्याचा एक प्रयत्न करावा, जेणेकरून आपल्या खात्यामध्ये कोणची अडचण येऊ नये, आपल्या योजनेमध्ये कोणची अडचण येऊ नये. याकरिता आपल्या लाडक्या बहिणींनी लवकरात लवकर त्यात तात्काळ इंटरेस्ट घ्यावा आणि जाऊन बघावं.